नमस्कार, मी Rahul Kulkarni. माझ्या रोजच्या प्रवासामध्ये अनेक वेगवेगळे विषय आपण मांडत असतो आणि महाराष्ट्रात लाखोच्या संख्येनं बघतो, त्याबद्दल thank you so much. तुम्हाला लक्षात आलं असेल की मी जुन्या गाड्यांचा जो बाजार पुण्यामध्ये, आणि मला फार कुतूहल आहे, कारण मी जेव्हा पुण्यात आलो तेव्हा मी बघतोय की अनेक ठिकाणी, मी हडपसरपासून तुम्ही डाव्या उजव्या बाजूला तुम्हाला जुन्या गाड्यांचे असे बाजारच बाजार दिसतात हो, किंवा पिंपरी चिंचवडमध्ये ते मोठ्या संख्येनं आहेत, भोसरीमध्ये मोठ्या संख्येनं आहेत. आणि इथे आता जोशी साहेब, तुमचा जरा परिचय करून द्या.
माझं नाव ऋषिकेश जोशी. जुन्या गाड्यांमध्ये विश्वसनीय ब्रँड म्हणून ओळखला जातो, ज्यामध्ये आम्ही सर्टिफाईड करून गाड्या प्रॉपरली 376 चेक पॉईंट चेक करून गाड्या घेऊन आम्ही आमचे डीलर्स आहेत पुण्यामध्ये, 8 ते 9 डीलर आहेत आपले, ते हे सगळं आमच्या थ्रू करतात आणि आम्ही त्यांच्याकडनं हे ऑपरेशन्स करून घेतो. सो ट्रू व्हॅल्यूमध्ये तुम्हाला सर्टिफाईड आणि विश्वासार्ह गाड्या मिळतात.
I hope की रेकॉर्डिंग आपलं सुरू आहे. फाईन. पण याच्यामध्ये एक तर तुमचं शिक्षण सांगा, कारण मला त्याच्यात जास्त कुतूहल वाटलं.
माझं शिक्षण तसं MTech design झालेलं आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये ॲडव्हान्स डिझाईन केलेलं आहे.
ओके ओके. आणि कुठे तुमचं मूळ गाव?
माझं मूळ गाव तसं नगरचं आहे, पण मी तसं बीड जिल्ह्यातलं हिवरा पिंपरखेड गाव आहे माझं मूळ गाव.
फाईन. आणि किती वर्षापासून ह्या जुन्या गाड्यांच्या व्यवसायामध्ये तुम्ही आहात?
मला 10 ते 11 वर्ष झाले टोटल या जुन्या गाड्यांच्या बिझनेसमध्ये, म्हणजे या फील्डमध्ये आहे. आधी महिंद्रा ग्रुपसोबत होतो, आता मारुती सुझुकी ट्रू व्हॅल्यूमध्ये आहे.
म्हणजे प्रत्येक मोठ्या कंपन्यांचे असे स्वतःचे जुन्या गाड्यांचे सेल.
हो, म्हणजे हो, महिंद्रा आहे.
ओके, म्हणजे महिंद्रा आहे.
आणि जे न्यू कार विकतात त्यांच्या प्रत्येकाला एक एक्सचेंजमध्ये जी गाडी एक ऑफर असते की कस्टमरची आम्ही जुनी गाडी घेऊन त्यांना नवीन गाडी देत असतो. मग ती जुनी गाडी घेण्यासाठी प्रत्येक कंपनीचं सेप एक एक डिपार्टमेंट असतं.
ओके. आणि जोशी साहेबांनी मला जी आकडेवारी सांगितली ती फार महत्त्वाची आहे. ते असं म्हणाले की नवीन गाड्या महाराष्ट्रामध्ये दर महिन्याला किमान 30,000 विकल्या जातात. त्यांनी पुण्याची मला छान आकडेवारी सांगितली की पुणे आणि बारामती मिळून पुण्यात 12-13 हजार, बारामतीमध्ये 5-6 हजार, म्हणजे जवळपास 17-18 हजार गाड्या नवीन गाड्या विकल्या जातात.
हां, नवीन गाड्या विकतात.
पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की जोशी साहेबांनी मला सांगितलं की किमान 20 ते 22 हजार जुन्या गाड्या ह्या काळात विकल्या जातात.
हो, दर महिन्याला.
म्हणजे नवीन गाड्यांपेक्षा जुन्या गाड्यांचा बाजार मोठा आहे.
हो, मोठा बाजार.
असं का?
याच्यामध्ये कसं असतं की ज्या जुन्या गाड्या घेतल्यात आधी कस्टमर्सनी 10 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष गाड्या घेतलेल्या असतात, त्या गाड्या विकतात ते. आणि जुन्या गाड्यांमध्ये पहिल्यापासून कस्टमर्सचा कल असतो, ग्राहकांना कल असतो की जी पहिली गाडी म्हणून जुनी गाडी घेतात त्या गाडीवर शिकून ते अपग्रेड करतात. त्यामुळं या गाड्या घेण्याचा कल डिमांड मार्केटमध्ये भरपूर असल्यामुळं तसा सप्लाय पण होतो आणि त्यामुळं तसं नवीन गाड्यांपेक्षा जुन्या गाड्यांना कस्टमर्सचा किंवा ग्राहकांचा प्रतिसाद चांगला असतो.
आणि मग अशा काही विशिष्ट काळात विशिष्ट गाडी ट्रेंडिंगला होते असं काय होतं म्हणजे जुन्यापैकी?
हो, त्याच्यामध्ये असतं की ट्रेंडिंगला की कसं आता सध्या बलेनो आहे आमची मारुती सुझुकीची बलेनो आहे, स्विफ्ट आहे, या गाड्या असतात. पण दर महिन्याला तो ट्रेंड चेंज चेंज होत जातो. आता नवीन गाड्यांमध्ये जसं SUVचा ट्रेंड आहे, जसं जुन्या गाड्यांमध्ये 4 लाखाच्या आतमधल्या गाड्यांना जास्त मागणी असते.
प्राधान्य ओके.
त्यानंतर प्रीमियम सेगमेंटमध्ये पण यूज कारमध्ये पण सध्या चांगली मागणी चालू आहे.
ओके. मारुती सुझुकीचं वैशिष्ट्य असं, कारण मी स्वतः मारुती सुझुकीच्या 6-7 गाड्या मला वैयक्तिक वापरल्या आणि माझं मारुती सुझुकीबद्दलचं पहिलं आकलन असं आहे की टाटा आणि मारुती सुझुकी हे उत्तम R&D करतात, म्हणजे ग्राहकांची गरज लक्षात घेऊन. आणि दोन्हींचं वैशिष्ट्य असं टाटा आणि मारुतीचं की रिसेल व्हॅल्यू खूप जास्त आहे, है ना?
हो.
मग हे ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा ग्राहक तुमच्याकडे गाडी एक्सचेंज करायला येतो तेव्हा रिसेल व्हॅल्यू तुम्ही कशावरती डिफाईन करता?
रिसेल व्हॅल्यू ठरवण्यासाठी एक आमचे 130 ते 135 चेक पॉईंट असतात वेगवेगळे. जसं गाडी किती चालली आहे, किती किलोमीटर झाले, किती ओनर आहेत, त्या गाडीची आत्ताची मेकॅनिकली कंडिशन काय आहे, इंजिनची कंडिशन काय आहे, की ज्यांनी वापरली त्यांनी व्यवस्थित सर्व्हिसिंग केलेली आहे प्रॉपरली नाही, त्यानंतर ती गाडी ॲक्सिडेंटल आहे की नाही आहे, म्हणजे त्यांनी गाडी कुठं त्यांच्या सर्व्हिस हिस्ट्री रेकॉर्डमध्ये कधी गाडीचं ॲक्सिडेंटल रिपेअरिंगचं काम झालेलं आहे, अशा सगळ्या गोष्टींमधनं ठरवलं जातं.
ओके.
पण तसं बघायला गेलं तर मारुती सुझुकीची जसं वॅगेनार आहे, स्विफ्ट आहे, या गाड्यांना आपण 3 ते 4 वर्षामध्ये नाही म्हणलं तरी 60 ते 65% रिसेल व्हॅल्यू मिळते.
ओके, म्हणजे 100 रुपये किंमत असेल तर 60 ते 65 रुपये हमखास मिळतात 3 ते 4 वर्ष.
ज्या किमतीला घेतली 60 ते 65% किंमत मिळते 3 ते 4 वर्षामध्ये.
आणि 5 ते 10 वर्षाच्या मधल्या रेंजमध्ये
त्याच्यामध्ये गेल्यानंतर असं गाडी जुनी होते, त्यामुळे त्याची व्हॅल्यू, रिसेल व्हॅल्यू 50%पेक्षा खाली येत जाते. मग
याचं काही स्टँडर्ड डिप्रिशिएशन असं काय?
त्याचं स्टँडर्ड काही नाही.
ओके.
कारण जुन्या गाड्यांच्या बिझनेसमध्ये कसं की प्रत्येक गाडी ही वेगळी असते, कारण वापर प्रत्येक कस्टमरचा वेगळा, युनिक कस्टमर असतो आणि युनिक गाडी असल्यामुळं त्या प्रत्येक गाडीचं मार्केट व्हॅल्यू कुणी डिसाईड फिक्स अशी करू शकत नाही. अशी त्याला MRP नसते जुन्या गाड्यांना.
ओके. आणखीन एक माझं ऑब्झर्वेशन आहे की पेट्रोल आणि डिझेल गाड्यांच्या रिसेल व्हॅल्यूमध्ये बराचसा फरक आहे, तो काय असतो?
हो. सध्या कसं झालं की 2020 पासून मारुती सुझुकीचं डिझेल प्रोडक्शन नाही आहे, बंद झालं आहे किंवा त्यांनी BS6मध्ये ते कंटिन्यू नाही केलं डिझेल.
बंद झालेला आहे.
पण बाकीच्या जे आहेत OEMs त्यांच्या चालू आहेत डिझेल मॅन्युफॅक्चरिंग. पण मारुतीच्या गाड्या डिझेल बंद केल्यामुळं त्यांची यूज कारमध्ये डिमांड खूप जास्त असते, त्यामुळं पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीमध्ये कमीत कमी 10 ते 15 टक्क्याचा फरक पडतो. म्हणजे डिझेलची किंमत तुम्हाला 10 ते 15 टक्क्यांनी जास्त मिळते.
कारण लोकांना डिझेलच्या गाड्या हव्यात, कारण मारुतीसारख्या ब्रँडनी त्या बंद केलेल्या आहेत.
हो, हां, बंद केलेल्या आहेत आणि कमी गाड्या अवेलेबल आहेत मार्केटमध्ये.
तुम्ही आपलं हे रेकॉर्डिंग सुरू आहे व्हायच्या आधी एक शब्द फार महत्त्वाचा वापरला होता, तो म्हणजे जुन्या गाड्यांचा जो बाजार आहे तो अनऑर्गनाइज्ड आहे.
येस.
म्हणजे काय?
अनऑर्गनाइज म्हणजे याच्यामध्ये जे एक प्रॉपर कंपनी, जसं मारुती सुझुकी इंडिया लिमिटेड एक कंपनी आहे, महिंद्रा आहे, बाकीचे पण OEMs आहेत, हे प्रॉपरली एक ऑर्गनाइज वेमध्ये त्यांचं चॅनल आहे, ब्रँड व्हॅल्यू आहे आणि कस्टमरला जर काही कंप्लेंट आली तर त्यांच्याकडे एक चॅनल असतं पोहोचण्यापर्यंत, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा काही कंप्लेंट करायची असतील तर.
महिंद्रा, टाटा.
आणि बाकी 80% जे व्यवहार होतात हे अनऑर्गनाइज वेमध्ये, म्हणजे की जे बिझनेस असतात, यूज कार बिझनेस ज्यांचे इंडिव्हिज्युअली आहेत त्यांच्याकडे ते गाड्या घेतात. ते लोक पण सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, पण एक ब्रँड व्हॅल्यू त्यांची इंडिव्हिज्युअल लेवलला असते. जसं ऑल इंडिया लेवलला तशी ब्रँड व्हॅल्यू मिळणार नाही. त्याच्यामुळे ऑर्गनाईजचा बिझनेस हा 20 ते 25 टक्क्याचाच आहे.
म्हणजे बाकीचा जो बिझनेस आहे 70-75% ते मधले मध्यस्थ हाच व्यवहार करतात.
मध्यस्थ असं नाही म्हणता येणार, पण यूज कार बिझनेस ज्यांची स्वतः त्यांनी इन्व्हेस्टमेंट करून पैसे इन्व्हेस्ट करून ती गाडी त्यांनी परचेस केलेली आहे, त्या गाडीवरती ते काही काम करतात. म्हणजे प्रॉपर गाडी, कारण घेतल्यानंतर रिफर्बिशमेंट करावी लागते, कारण तिची आत्ताची कंडिशन आणि कस्टमरला विकण्याच्या कंडिशनमध्ये बराच फरक असतो.
ओके.
डेंट केलेले असतात, डेंटिंग पेंटिंग असतं, गाडीमध्ये इंटरनल क्लिनिंग असतं, अशा भरपूर गोष्टी असतात ज्याच्यामुळं मग त्याच्यावरती पण एका गाडीमध्ये नाही म्हणलं तरी 5 ते 7% खर्च होतो गाडीच्या व्हॅल्यूचा विकत घेतल्यानंतर.
विकत घेतल्यानंतर.
आणि ती इन्व्हेस्टमेंट करून मग हे सगळे यूज कार बिझनेस करणारे जे डीलर्स आहेत, जसं तुम्ही हडपसर मार्केटला, त्यानंतर बावधन बानेर मार्केटला पण आहे, ते लोक पण विकतात डायरेक्टली बिझनेसमध्ये.
बरं. ओके. एक मुद्दा मी स्पष्ट करतो की जोशी साहेब आपल्याला जे सांगतायत ते ते ज्या आस्थापनामध्ये काम करतात सुझुकीमध्ये, त्यांच्या कोणत्याही पॉलिसीबद्दल ते बोलत नाही आहेत. ते फक्त ग्राहकांना एज्युकेट करण्याच्या दृष्टीनं, आणि मी सुद्धा ग्राहकांना हा जो जुन्या गाड्यांचा बाजार आता त्याची व्याप्ती खूप वाढत चाललेली आहे, त्यातले महत्त्वाचे भाग तुम्हाला लक्षात यावेत यासाठीच मारुती असेल किंवा टाटा असेल किंवा महिंद्रा असेल, त्या कंपन्यांच्या कोणत्याही पॉलिसीबद्दल जोशींचं पण काही मत नाही, माझं पण काही मत नाही आहे, कारण ते काही ऑथोराईज पद्धतीने ह्याच्यावरती कमेंट्स करणार नाहीत. मी पण जे ऑथोराईज व्यक्ती असतील त्यांच्याकडे तो संपर्क साधेल. आता बऱ्याच ग्राहकांना काय होतं की समजा मी चालू इथे, आणि बाय the way हा काही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, मी माझ्या कुटुंबातल्या एका सदस्याला एक गाडी विकत घ्यायची होती म्हणून इथे आलो होतो, आणि मला यांच्याशी इंटरॅक्शन करताना त्यांचं शिक्षण आणि त्यांचा ह्या क्षेत्रातला अभ्यास हे बघून असं लक्षात आलं की यांच्याशी संवाद साधला पाहिजे, कारण तुम्हाला त्याच्यातनं काही नवीन गोष्टी कळतात. साधारणपणे ग्राहक जेव्हा येतो तेव्हा त्याच्या मनात खूप प्रश्न असतात, गाडी ठोकलेली असेल, अपघात झालेली असेल वगैरे वगैरे, तर हे साधारण ग्राहकांनी कसं ओळखायचं की
हो, तर जर त्यासाठीच ऑर्गनाईज आणि अनऑर्गनाईज चॅनल आहे. जसं तुम्ही एखाद्या चांगल्या ब्रँडकडे गेलात तर त्या ब्रँडमध्ये शक्यतो ॲक्सिडेंटल गाडी घेत नाही, किंवा जरी घेतली तरी ती गाडी कस्टमर्सपर्यंत विकत नाहीत किंवा ते गाडी स्क्रॅप करतात किंवा त्याची काहीतरी वेगळी विल्हेवाट लावतात.
ओके
पण ज्या गाड्या as a brand Maruti Suzuki True Value आम्ही विकतो त्या सगळ्या गाड्या सर्टिफाईड असतात, प्रॉपरली आम्ही चेक करून घेतलेल्या असतात, त्याची सर्व्हिस हिस्ट्री पण चेक केली असते. पण कोणताही ग्राहक असेल की बाबा त्याला यूज कार मार्केट कोणती जुनी गाडी घ्यायची आहे मला, तर त्यांनी पहिले त्या गाडीची सर्व्हिस हिस्ट्री चेक केली पाहिजे कोणत्याही. आणि सर्व्हिस हिस्ट्री ही कुठेही अवेलेबल असते.
ओके,
तुम्ही कोणत्याही शोरूमला जाऊन तिथे सर्व्हिसच्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन सर्व्हिस हिस्ट्री मागू शकता.
ती मॅन्युप्युलेट नाही करतायत ना?
ती मॅन्युप्युलेट कोणीच करू शकत नाही, कारण ते सगळं डिजिटली अवेलेबल असतं. आणि आता ज्या गाड्या पण नवीन लॉन्च झालेल्या आहेत BS4 BS6 या गाड्यांमध्ये डिजिटली सगळं रेकॉर्ड होत असतं, त्यामुळे ते मॅन्युप्युलेशन करणं खूप अवघड आहे.
पण एका मॅन्युप्युलेशनबद्दल ग्राहकांच्या मनात खूप प्रश्न असतो, ते असतं किलोमीटरचं मॅन्युप्युलेशन.
हो,
Is it possible?
किलोमीटर पॉसिबल आधी होतं BS3 आणि काही प्रमाणात BS4मध्ये, पण BS6 आल्यापासून किलोमीटर मॅनिप्युलेशन अजिबात करता येत नाही कोणत्याही कंपनीला किंवा कोणत्याही इंडिव्हिज्युअल माणसाला सुद्धा करता येत नाही.
ओके,
कारण ते पूर्ण इलेक्ट्रॉनिकली त्याच्यामध्ये असे कॉम्पोनंट असतात, ECU त्याला म्हणतात, त्यामध्ये डिजिटली सगळं गाडी रेकॉर्ड करत असते आणि ते डिजिटली मॅनिप्युलेशन करायचं म्हणजे ती पूर्ण गाडीच्या म्हणजे आपण म्हणू शकतो मेंदूसोबत छेडछाड करण्यासारखं आहे आणि त्यामुळे गाडी बंद पण पडू शकते, त्यामुळे कोणी शक्यतो करत नाही.
तुमच्या लक्षात आलं की मी इतक्या उच्च विद्याविभूषित व्यक्तीला तुमच्यासमोर का हा मांडा. एरवी आपण कुठल्याही सामान्य मध्यस्थाचा इंटरव्ह्यू केला असता तर हे इतके सखोल असं आपल्याला त्याचं मार्गदर्शन मिळालं नसतं. तर तुम्हा पुन्हा एकदा तो भाग जरा एक्सप्लेन करा. तुम्ही जेव्हा म्हणता की किलोमीटर चेंज करण्याच्या दृष्टीनं तुम्हाला पूर्ण गाडीच्या मेंदूमध्ये छेडछाड करावी लागते, so just explain on terms of technology.
हो, जसं प्रत्येक गाडीला एक इंजिन कंट्रोल युनिट असतं, त्याला ECU म्हणतात, ज्यांनी गाडीचे जे सगळे इंजिनमध्ये जाणारं फ्युएल असतं, गाडी किती चाललेली आहे, गाडीचं किती ॲक्सेलरेशन झाल्यावर किती फ्युएल गेलं पाहिजे, असे बेसिक काही पॅरामीटर असतात ज्याच्याने गाडी पूर्ण रन होते. तर ते असतं, त्याच्यामध्ये सगळा डेटा रेकॉर्ड होतो, म्हणजे इवन किलोमीटरचा सुद्धा रेकॉर्ड त्या ECUमध्ये होतो. पण त्या ECUमध्ये जरी छेडछाड करायची असेल तर तुम्हाला ते डिजिटली त्याला स्पेसिफिक टूल्स अँड इक्विपमेंट असतात जे फक्त आणि फक्त ऑथराईज, जसं मारुती सुझुकीची गाडी घेतली तर मारुती सुझुकीच्या शोरूममध्येच ऑथराईज व्यक्तीलाच ते ट्रेनिंग दिलेलं असतं की जे त्या ECUची माहिती किंवा त्याच्या रिलेटेड काही रिपेअरिंग करण्याच्या वेळेस, कोणती गाडी रिपेअरिंग करण्याच्या वेळेस ECUला कनेक्ट केले जातं आणि ती गाडी सांगते की कोणत्या कोणत्या पार्टमध्ये फेल्युअर आहे, म्हणजे इंडिकेशन्स देतात फक्त. सो ते फक्त ऑथराईज सर्व्हिस वर्कशॉपमध्येच तुम्हाला ते ECU open करता येतं किंवा त्यांनाच टेक्निकली माहिती असते, त्यामुळे कोणीही रोड साईडचं मेकॅनिक ECU सोबत छेडछाड करू शकत नाही.
फाईन. श्री नितीन गडकरी यांनी एक स्क्रॅपिंग पॉलिसी आणली, ती आहे की 15 वर्षाच्या नंतरच्या गाड्या तुम्ही वापरू शकत नाही, बरोबर?
हो हो.
सो काही जण असं म्हणतात की नंतर तुम्ही RTOकडे गेल्यानंतर 5 वर्षाचं एक्सटेन्शन मिळतं, Also depend on the vehicle, बरोबर?
हो, मिळतं. हो.
ती पॉलिसी काय आणि ग्राहकांनी जुन्या गाड्या घेत असताना कशाला प्राधान्यक्रम दिला पाहिजे? मी फक्त स्क्रॅपिंग पॉलिसीच्या अनुषंगाने बोलतो.
आता स्क्रॅपिंग पॉलिसीमध्ये कसं आहे की जे गडकरी साहेबांनी केलेलं आहे त्याच्यामध्ये असं आहे की 15 वर्षाच्या नंतरच्या गाड्या या व्हॉलेंटरीली स्क्रॅप केल्या पाहिजेत ॲज पर गव्हर्नमेंट नॉर्म आणि जे त्यांनी प्रमोशन करतायत त्याच्यानुसार. पण 15 वर्षाच्या नंतरसुद्धा गाडी सब्जेक्ट टू जे RTO office असतात लोकल, ते RTO inspector गाडी चेक करतात आणि ती जर गाडी फिजिकली फिट असेल गाडी रस्त्यावर चालण्यासाठी तरच तिला 5 वर्षाची मुदत वाढवून देतात त्यांची, म्हणजे गाडीचं लाईफ वाढवू शकतात असं आपण म्हणू शकतो. तर ते जर असेल तरच ती गाडी तुम्ही त्या गाडीमध्ये, म्हणजे एखाद्याचं खूपच कमी बजेट आहे की 1 लाख रुपयापेक्षा कमीमध्ये मला नवीन गाडी घ्यायची आहे, साधारणतः मध्यमवर्गीय माणसांना किंवा एखाद्याला शिकण्यासाठी गाडी घ्यायची, तरच तुम्ही त्या गाडीचा विचार करावा आणि ती RTOनी मुदत एक्सटेंड केलेली आहे का नाही ते चेक करावं, तरच ती गाडी घ्यावी. नाहीतर आता मारुती सुझुकीमध्ये किंवा सगळ्याच OEMsनी स्क्रॅप पॉलिसीला पण प्रमोशन करतात. स्क्रॅपेज गाडी केल्यानंतर साधारणतः 15 ते 1 लाख रुपयापर्यंत पण बेनिफिट्स मिळतात मारुती सुझुकी मध्ये आणि ती गाडी लिगली स्क्रॅप होते. म्हणजे RTOनी काय केलेलं आहे की रजिस्टर्ड व्हेकल स्क्रॅपिंग फॅसिलिटी, त्याला RVSF म्हणतात. असे सेंटर्स प्रत्येक RTOमध्ये एक सेंटर असं मॅन्डेटरीली केलेलं आहे. महाराष्ट्रात आता सध्या कमीत कमी 10 रजिस्टर्ड वेंडर फॅसिलिटीज आहेत. <coughs> सॉरी. सो त्या फॅसिलिटीजमध्ये जाऊन जरी तुम्ही कोणत्याही शोरूमला गाडी दिली तरी ती गाडी त्याच फॅसिलिटीमध्ये स्क्रॅप होते, जिथे सगळ्या गाडीचे प्रॉपरली पार्ट्स सेपरेट केले जातात आणि चासी ती कट करून जी वाहन वेबसाईट आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची त्याच्यावर अपडेट केलं जातं की ही गाडी स्क्रॅप झालेली आहे, जेणेकरून त्या गाडीच्या अगेन्स्ट कधीही कुणी परत ती गाडी वापरणं किंवा त्याचा इलिगली ॲक्टिव्हिटीजमध्ये यूज होणं हे करू शकत नाही कोणी.
ओके, राईट. आणि या संदर्भामध्ये मी टाटा मोटर्समध्ये जाऊन जो तपशीलवार स्क्रॅपिंगचं युनिट महाराष्ट्राला दाखवलं आहे तेही करणारा मी पहिला प्रतिनिधी होतो. So you must have to watch this episode, it's very important. ग्राहकांना असं वाटतं की गाडीचं जे टायर आहे त्या टायरवरून किंवा इंजिनाच्या आवाजावरून मला गाडीची कंडिशन कळते. सो गाडीची कंडिशन समजून घेण्यासाठी apart from certification, what are the basic things one must have to do?
गाडीची कंडिशन बघण्यासाठी मेन म्हणजे गाडीचं इंजिन आहे, कारण टायर हा रिप्लेसेबल पार्ट आहे. म्हणजे जरी तुम्ही आज गाडी घेता त्याचे टायर चांगले नसतील तर तुम्ही नवीन टायर टाकू शकता, पण इंजिनमध्ये जर काही इश्यू असेल तर तो कधी रिपेरेबल फार मोठ्या प्रमाणात असेल तर तो होऊ शकत नाही. जसं गाडीमध्ये काही जसं तुम्ही गाडीचं ऑइल जिथं चेक करता तिथं काढून चेक करू शकता की गाडी रेस दिल्यानंतर ऑइल बाहेर फेकते का, ते असेल तर त्या गाडीमध्ये 100% इंजिन फेल्युअर आहे, त्याला इंजिन ऑइल बॅक म्हणतात. जे इंजिन ऑइल बाहेर फेकते म्हणजे इंजिनमध्ये काहीतरी बिघाड आहे. किंवा तुम्ही गाडीचं जरी गाडी चालू, कोणतीही गाडी चालू केल्यानंतर गाडीच्या क्लस्टर मीटरमध्ये वेगवेगळे सिम्बॉल येतात. <coughs> सॉरी, <coughs> वेगवेगळे सिम्बॉल येतात, त्यामध्ये इंजिन ओव्हररेटिंगचे पण सिम्बॉल येतात. ते सिम्बॉल्स तुम्ही गुगलवरती किंवा कुठेही तुम्ही अवेलेबल माहिती घेऊ शकता की इंजिन ओव्हररेटिंगचा सिम्बॉल काय आहे, किंवा गाडीच्या एमिशन्समध्ये काही इश्यू असेल तर त्याचा पण सिम्बॉल क्लस्टर मीटरमध्येच गाडी दाखवते जर असेल तर. तर कोणती गाडी घेताना तुम्ही ते इंजिन ऑन केलं इग्निशन तरी त्याच्यावरती सिम्बॉल दिसतात, ते बघूनसुद्धा आपण ओळखू शकतो गाडीमध्ये काही इश्यू आहे की नाही.
राईट. आणखीन एक मुद्दा असतो तो असतो सस्पेन्शनचा.
हो,
सो सस्पेन्शनचं जे पॅरामीटर्स आहेत ते वर्षावर डिपेंड आहे का गाडीत बसल्यानंतर साधारणपणे मेकॅनिकल जे अंदाज देतात की सस्पेन्शन is okay?
Suspension हे गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेतल्याशिवाय कळतच नाही. तर गाडी आपण प्रॉपरली एखाद्या खडबडीत रस्त्यावरती जाऊन गेल्यानंतर जर गाडीच्या पुढच्या भागात किंवा मागच्या भागात आवाज येत असेल तर साधारणतः तो सस्पेन्शनमधला एरर असतो किंवा डिफॉल्ट असतो, फॉल्ट असतो असं आपण म्हणू शकतो. पण सस्पेन्शनमध्ये ते सस्पेन्शन खराब होण्याचं कारण हे जास्त गाडी खराब रस्त्यांवरती किलोमीटरवरती डिपेंड असतं. गाडीचं सस्पेन्शन शक्यतो 50,000 ते 70,000 किलोमीटर नंतर खराब होतं. त्याच्या आधी कोणत्याही OEMचं फारसं म्हणजे काहीतरी एखादी डिफॉल्ट असेल तर कदाचित 1% ते 5% चान्सेस आहेत, पण शक्यतो सस्पेन्शन कमी किलोमीटरच्या गाड्यांना खराब होत नाही. 70,000 किलोमीटर नंतर डेफिनेटली तुम्ही सस्पेन्शन गाडीचं चेक करून घ्या, जर गाडी 70,000 किलोमीटर चाललेली असेल.
आणखीन एक कन्सर्न असतो लोकांचा, तो असतो फर्स्ट ओनर.
हो.
बरेच लोक first owner, second owner, third owner म्हटलं की त्यांच्यात स्वतःच्या मनामध्ये खूप प्रश्न निर्माण होतात. हा एक सायकोलॉजिकल मुद्दा आहे की खरोखर मॅटर करतं की सेकंड ओनर आहे की थर्ड ओनर आहे?
गाडीची व्हॅल्यू त्याच्यामध्ये जी मूल्यांकन होतं गाडीचं किंवा व्हॅल्युएशन होतं गाडीचं, त्याच्यामध्ये एक ओनर हा एक one of the biggest factor आहे ज्याच्यावरनं गाडीची व्हॅल्यू ठरते. सो गाडीची जर फर्स्ट ओनर असेल आणि सेकंड ओनर असेल तर त्या गाडीमध्ये निश्चितच फरक पडतो.
किती टक्क्याचा फरक पडतो?
टक्क्यामध्ये असं सांगता नाही येणार, पण एक साधारणतः 20 ते 50 हजार रुपयापर्यंत ओनर चेंजला फरक पडतो गाडीच्या व्हॅल्यूमध्ये.
ओ ओके,
सो त्यामुळं शक्यतो जेवढ्या जास्त ओनर असतात त्या गाड्यांची किंमत पण मग तशी परचेस प्राईस आमची पण कमी असते किंवा सेलिंग प्राईस पण कमी असते.
फाईन. आता मी तुम्हाला वेगळा पर्सनल प्रश्न विचारतो. तुम्ही एक ग्राहक आहात, you wanted to buy a car आणि आता नवीन कार जर घ्यायची असेल तर तुम्हाला 3 वर्षाचा इन्शुरन्स, त्यानंतर रोड टॅक्स आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त प्रमाणामध्ये, ऑलमोस्ट 30% तुमच्या कारच्या व्हॅल्यूपेक्षा जास्त पैसे तुम्हाला भरावे.
हो.
So as a customer, would you go for the old car or would you go for the new car?
माझ्या घरातली जर माझी पहिली गाडी असेल तर मी डेफिनेटली ओल्ड कारमध्ये जाईल, कारण माझी पहिली इनिशियल इन्व्हेस्टमेंट कॉस्ट कमी असेल आणि मला जरी गाडी शिकताना काही मी थोडा शिकाऊ ड्रायव्हर आहे किंवा असेल तर माझ्या मनात ती शंका नाही राहणार की मी नवीन गाडी घेऊन कुठेतरी घासली किंवा रिव्हर्स घेताना, मागे घेताना कुठेतरी ठोकली. सो त्याच्यामध्ये आपल्या मनाची एक बाजूला राहते आणि इन्व्हेस्टमेंट कॉस्ट कमी असल्यामुळं, कारण नवीन गाडी घेतल्यानंतर तिची जी डिप्रिसिएशन असतं ते साधारणतः पहिल्या वर्षी 10 ते 15 टक्क्यापासून सुरुवात होते. सो म्हणजे कारण नवीन गाडीचे घेताना तीन पार्ट असतात. एक एक्स शोरूम असते, दुसरं असतं रोड टॅक्स आणि तिसरं असतं तुमचे जे रजिस्ट्रेशन RTOचे जे चार्जेस असतात ते किंवा इन्शुरन्स. रोड टॅक्स तुम्ही गव्हर्नमेंटला देता, इन्शुरन्स तुमच्या गाडीचा असतो. त्यामुळं तुमच्या गाडीची जी मूळ किंमत आहे ती एनी which ways 2 lakh रुपयांनी कमी झालेली असते गाडी घेताना, जेवढे पण ते रोड टॅक्स आणि अमाऊंट असेल त्याच्यानुसार प्रत्येक गाडीनुसार चेंज होते. त्यामुळं यूज करायला काय RTO tax असा काही नसतो. RTO transfer charges साधारणतः 5 ते 8 हजार रुपये डिपेंड ऑन डॉक्युमेंटेशन व्हॅरी होतात, तेवढाच फक्त चार्ज असतो. बाकी गाडीची जेवढी मूळ किंमत आहे तेवढीच तुम्ही पे करता आणि त्याच किमतीवरती तुम्हाला परत विकताना पण त्याच किमतीवरती डिप्रिसिएशन मिळतं.
ओके. एक शेवटचा मुद्दा आहे, तो म्हणजे जुन्या कार घेत असताना अडचणीचा मुद्दा एक असतो, ते असतं फायनान्स इन्स्टिट्यूटचे व्याजाचे दर.
हो.
नवीन कारपेक्षा ते व्याजाचे दर 3-4 टक्क्यांनी जास्त असतात.
हो.
अशा वेळेला दुसरं काही NBFC किंवा नॉन बँकिंग बरोबर रेग्युलर बँकिंगमध्ये काही ऑप्शन्स आहेत? तुमचीच कंपनी किंवा महिंद्रासारख्या कंपन्या तुलनेनं कमी इंटरेस्ट रेटमध्ये काही देतात आणि अशा वेळेला ग्राहकांनी काय करावं?
यूज कार फायनान्समध्ये साधारणतः 12%पासनं ते ते तुमच्या सिबिल स्कोअरनुसार ते वाढत जातं रेट ऑफ इंटरेस्ट. पण 12%च्या खाली कुणी देऊ देऊ पण शकत नाही. RBIच्या जे नॉर्म्स आहेत त्यामध्ये मला एवढं इनडेप्थ नॉलेज नाही आहे, पण RBIच्या नॉर्म्सनुसार ते 12%च्या खाली जाऊ नाही शकत, कारण that is a मतलब तुम्ही त्यांचे ओनर चेंज झालेले असतात, त्यामुळं ते त्या पर्सेंटेजच्या खाली जाऊ शकत नाही. पण आत्ता यूज कारमध्ये जेवढे पण ग्राहक आमच्याकडनं गाडी घेतात त्यामध्ये साधारणतः 30 ते 40% या गाड्या फायनान्सच्या थ्रूच विकल्या जातात. आणि <clears throat> फायनान्सचं जरी बघितलं तरी कोणतेही कस्टमर एक वर्ष ते 1.5 वर्ष, 2 वर्ष फार तर फार यूज कारचं फायनान्स वापरतात, कारण गाडीची व्हॅल्यू तशीच असते.
ऑलरेडी कमी असते.
हां, आणि यूज कार वापरण्याचा जो कालावधी आहे तो कस्टमर्सचा is not more than 4 years. एकदा यूज कार घेतल्यानंतर ते 2 ते 3 वर्षात साधारणतः नवीन गाडीमध्ये शिफ्ट होतात किंवा परत यूज घेऊन नवीन थोडी, समजा आता हॅचबॅक असेल तर ते SUVवरती अपग्रेड होतं. तो फायनान्स हा खूप चांगला, म्हणजे फायनान्स भरपूर NBFCs आणि बँक इन्स्टिट्यूशन्स आहेत जे फायनान्स प्रोव्हाइड करतात यूज कारमध्ये आणि रिलायबल आहेत. काही मध्ये प्रश्न नाही की तुम्ही फायनान्स नाही घेतलं पाहिजे.
अपार्ट फ्रॉम सर्टिफाईड व्हेकल्स ज्या तुमच्या आहेतच इथे, गाडी स्पॉन्टेनियसली विकत घ्यावी का मेकॅनिकल बरोबर घेऊन आणूनच गाडी विकत घ्यावी, इन्क्लुडिंग सर्टिफाईड व्हेकल?
हो. हा, त्यामध्येच हा ऑर्गनाईज आणि ऑर्गनाईजचा फरक पडतो. ऑर्गनाईज चॅनलमधनं तुम्ही जर गाडी घेत असाल तर तो ब्रँड व्हॅल्यू आहे त्याला, त्यांनी प्रॉपर गाड्या चेक करून घेतलेल्या असतात. अनऑर्गनाईज लोक पण चेक करून घेतात, पण शेवटी तुम्ही गाडी घेतल्यानंतर समजा काही त्यामध्ये तुम्हाला आढळलं की त्यामध्ये काही इश्यू झालेला आहे किंवा गाडीच्या मेकॅनिकली काही इश्यू झाला आहे, जसं मारुती सुझुकीची जर तुम्ही गाडी घेतली तर मेकॅनिकली जरी काही झालं तरी आम्ही एक वर्षापर्यंत त्याची वॉरंटी प्रोव्हाइड करतो. ज्या आमच्या प्रमाणित गाड्या असतात, सर्टिफाईड व्हेकल, त्यांना एक वर्षापर्यंत वॉरंटी असते आणि यूज कार ग्राहकांना सुद्धा मारुती सुझुकीमध्ये तीन फ्री सर्व्हिस देतो. त्यामुळं जरी कधी काही इश्यू आला तरी मारुती सुझुकीची कोणतीही गाडी यूज कार तुम्ही घेतली, जी सर्टिफाईड यूज कार असेल आमची, त्यामुळे तीन फ्री सर्व्हिसिंग कोणत्याही सर्व ग्राहकांना मिळते. त्यामुळे त्यांना मेकॅनिकली तशी गाडी घेतल्यानंतर प्रॉब्लेम येत नाही.
फाईन. एकच महत्त्वाचा मुद्दा राहिला, आपण थांबूया. एक तर जुन्या गाड्या ज्या असतात त्यांचे रंग हळूहळू फिक्कट होत जातात.
हो.
स्पेशली व्हाईट सोडून इतर रंग हे लवकरच फिक्कट झालेत असं दिसतंय. सो जुन्या कार विकत घेत असताना रंगांची काही चॉईस असावी का?
रंगांची चॉईस असं कसं असतं की जो गाडी ज्यांनी परचेस केलेली असते ते त्याच्यावरती काहीतरी डेंटिंग पेंटिंग करतच असतात, कारण शक्यतो आत्ता एवढी ट्रॅफिक वाढलेली आहे आणि वाहनांची संख्या कुठे ना कुठे घासलेली असते.
कुठे ना कुठे घासलेली असते गाडी.
सो आम्ही विकताना ती घासलेली गाडी विकू शकत नाही, त्यामुळे आम्ही त्याला डेंटिंग पेंटिंग केलेलंच असतं. जिथे जिथं कलर मिसमॅच असतो ते आम्ही मॅच करण्याचा प्रयत्न करतोच. <clears throat> पण शक्यतो कसं असतं की व्हाईट सोडून बाकीच्या गाड्यांना आम्हाला मॅच करणं मुश्किल होतं, त्यामुळे ते लगेच कळून येतं ग्राहकांना सुद्धा की पण रंगाचा फरक हा तुम्हाला गाडी विकताना पडतो. जर व्हाईट नंबर असेल, व्हाईट कलर असेल तर त्याला हायेस्ट रिसेल व्हॅल्यू असते. जसं जसं तुम्ही ब्लॅक कलरकडे जाता तसं त्याची रिसेल व्हॅल्यू थोडीफार व्हाईट नंबरपेक्षा काही प्रमाणात कमी मिळते.
कमी होणार.
पण ते पण काही काही असे दर्दी ग्राहक असतात आमचे ज्यांना ब्लॅक कलरच हवा असतो, ते घेतात, तसं काही इश्यू नाही आहे, पण रिसेल व्हॅल्यूमध्ये फरक पडतो कलरनुसार.
Thank you so much Joshi साहेब. बघा, इतक्या स्पॉन्टेनियसली आमचं सहज आम्ही गप्पा मारताना मला लक्षात आलं की जोशींच्याकडं खूप ज्ञान आहे ह्या संदर्भात तुम्हाला देण्यासाठी आणि मला समजून घेण्यासाठी ते तुमच्यासमोर मांडलं आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की ते त्यांच्या कंपनीच्या कोणत्याही पॉलिसीबद्दल बोललेले नाहीत आणि मी पण त्यांना ते प्रश्न विचारलेले नाहीत. साधारण ग्राहकाच्या मनातले सगळे प्रश्न मी ऑलमोस्ट विचारलेत असं मला वाटतंय. तरीसुद्धा I hope की तुम्हाला आणखी काही प्रश्नांची उत्तरं मिळालेली नसावीत. हा व्हिडिओ तर तुम्ही शेवटपर्यंत बघितला आहे, म्हणून या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ना श्री जोशी यांच्यासाठी जे काही प्रश्न असतील तर ते जरूर जरूर तुम्ही पोस्ट करा. मी ते त्यांच्याकडे पुन्हा त्यांना विचारेन आणि या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करू. थांबूया. Thank you so much.
धन्यवाद.